अक्षय नागलकर हत्या प्रकरणात अकोला पोलिसांना मोठे यश आले आहे. नऊ आरोपींना अटक केली आहे. इतकेच नाही तर अक्षयच्या हाडाचे तुकडे पोलिसांनी जप्त केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पाहूया आर आर सीचा एक्सक्लुझिव्ह वृत्तांत. बावीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास अक्षय विनायक नागलकर हा पंधरा मिनिटात बाहेर जाऊन येतो असे सांगून घरून निघून गेला होता. परंतु तो घरी परत न आल्याने त्याच्या आईने डाबकी रोड पोलिसात मिसिंग दाखल केली. या मिसिंग रिपोर्टमुळेच त्याचा ठाव ठिकाणा पोलिसांना शोधावा लागला. सर्व सूत्र हलली ते या मिसिंग कंप्लेंटमुळेच.
तिथून तो गुमशुदा झालेला आहे दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी. मग आम्ही फोन लावून राहिलो, त्याचा फोन लागून नाही राहिला. मग आम्ही चिंतेत पडलो, चिंतेत पडलो. इथं रिपोर्ट द्यायला आलो, यांना रिपोर्ट घेतला, काही गुंडा तर नाही आम्ही
वडील आहे तुम्ही.
वडील.
अक्षय नागलकरच्या आईने व इतर परिवाराने घातपाताचा संशय व्यक्त केल्याने पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी तात्काळ उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग व स्थानीय गुन्हे शाखा यांची चौकशी कामे पथके स्थापन करून तपासाला गती दिली होती.
अ, दिनांक तेवीस रोजी तेवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी डाबकी रोड पोलीस स्टेशन येथे अ, अक्षय नागलकर यांची मिसिंग तक्रार दाखल करण्यात आली होती. त्या मिसिंग तक्रारच्या अनुषंगाने माननीय एस पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सहा टीम तयार केल्या, जेणेकरून त्या मिसिंगचा शोध लागावा. आणि अ, त्याच्यामध्ये अ, काही लास्ट सीन पर्सन्स जे होते त्यांच्याकडे आम्ही इन्व्हेस्टिगेशन केलं, त्यांच्याकडे त्यांचं इंटरोगेशन केलं. त्यांच्या माहितीमधून आम्हाला ही लिंक पुढे लागत गेली आणि त्यातून असं निष्पन्न झालं की अ, अक्षय नागलकर यांची एम एच थर्टी या हॉटेलमध्ये अ, हत्या करण्यात आली. त्यानंतर त्यांची जी बॉडी होती ती अ, मोरगाव अ, भाकरे या गावातील अ, शेत शिवारामध्ये अ, त्यांना जाळण्यात आलं. तिथे त्या शेता शेतामध्ये टीनचं एक शेड करण्यात आलं होतं, तिथे त्यांना जाळण्यात आलं. जाळल्यानंतर तिथे पुरावा उरू नये म्हणून जे उरलेलं राख वगैरे होती ती तिथून आरोपींनी डिस्पोज केली आणि त्या शेडला, टीनच्या शेडला आतमधून धुवून त्याला कलरिंग केलेली आहे, जेणेकरून कुठलाही पुरावा त्या ठिकाणी दिसू नये.
अक्षयच्या मिसिंगच्या तपासादरम्यान अक्षय नागलकर यास त्याचा मित्र आरोपी आशू वानखडे याच्या मोटरसायकलीवर बसून जाताना काही लोकांनी पाहिल्याची माहिती प्राप्त झाली होती. मयत अक्षय नागलकर यास चंदू बोरकर याने कट रचून साथीदारांच्या मदतीने गायगाव रोडवरील एम एस थर्टी या हॉटेलवर बोलावून खून केला. या माहितीवरून मयत अक्षय नागलकर यास मारण्यात सहभागी असलेले संशयित आरोपी यांना अटक करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेतील चार पथके, एस डी पी ओ शहर विभाग यांची दोन पथक व पोलीस स्टेशन डाबकी रोड येथील दोन पथक असे एकूण आठ पथके तयार करून प्रकरणातील संशयित आरोपींना शोधण्यासाठी लावले होते.
गुप्त बातमीदाराच्या माहितीवरून व तांत्रिक विश्लेषणावरून संशयित आरोपींना शोधण्यात आले. इतकेच नाही तर जेवणाच्या बहाण्यावरून गावठी पिस्टल आणि धारधार शस्त्राने अक्षयला ठार मारल्याची कबुलीच आरोपींनी दिल्याने त्यांच्यावर खुनाचा गुन्हा आता डाबकी रोड पोलीस स्टेशनला दाखल केला गेला. कटाचा मुख्य सूत्रधार आणि मुख्य आरोपी चंद्रकांत बोरकर, आशू वानखडे, श्रीकृष्ण भाकरे, अशोक भाकरे यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिलीत. पण तांत्रिक माहिती संकलित करून त्यांना वेगवेगळी विचारपूस केली असता त्यांनी अक्षय नागलकर याचा गायगाव रोडवरील एम एच थर्टी हॉटेल येथे जेवणाच्या बहाण्याने बोलावून हॉटेलचे शटर बंद करून त्याच्यावर गावठी पिस्टलने व धारधार शस्त्राने वार करून जीवानिशी ठार मारले. अशा ताब्यातील आरोपींचे कबुलीवरून मिसिंगच्या चौकशीअंती पोलीस स्टेशन डाबकी रोड येथे खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला आणि या चौघांना अटक करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने उर्वरित आरोपींपैकी रोहित पराते, अमोल उन्हाळे यांना अहिल्यानगर येथून अटक करण्यात आली. आकाश शिंदे याला भुसावळ येथून अटक करण्यात आली. नारायण मेसरे यास बाळापूर येथून तर शिवा माळी यास बैतूल मध्य प्रदेश येथून अटक करण्यात आली.
डाबकी रोड एक मिसिंग मिसिंग प्रकरण अक्षय नागलकरचा जो दाखल झाला होता, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये त्याची मृत्यू झाली असा असा माहिती भेटल्यानंतर गुन्हा दाखल झाला होता तीनशे दोनचा. त्याच्यामध्ये आठ आरोपी सुद्धा अटक झाले होते अहिल्यानगरमधून, भुसावळमधून. आज जे नववा आरोपी होता तो बैतूल मध्य प्रदेशमधून अटक झालेला आहे. त्याच्यामध्ये सर्व आरोपी आता अटक झालेले आहे. आता वाडी पी सी आर पण आरोपी ती आम्हाला अजून पाच दिवस, अगोदर सात दिवस, अजून आता पाच दिवस भेटलेली आहे. याच्यामध्ये जे जे काही घटना घडली होती, खूप क्लिष्ट स्वरूपाचा गुन्हा होता. तर बघून आमचे फॉरेन्सिक व्हॅन्स आम्ही रवाना केले होते. एस डी पी ओ मार्फत त्याचे इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. वेगवेगळे पथक रवाना झाले होते. त्याच्यामध्ये आम्हाला जे मृत व्यक्ती आहे त्याची अस्थि आणि हाडे हे सुद्धा सापडलेले आहे. दोन पिस्टल आणि आठ लाईव्ह राऊंड हे सापडलेले आहे. एक आमचा एक फोर व्हीलर गुन्ह्यामध्ये जे वापर झाली होती, तीन मोटरसायकल हे वाप हे आमच्या रिकव्हरी झालेली आहे. तर पुरावे गोळा करण्यासाठी आमची आता रिकव्हरी झालेली आहे, जेणेकरून दोषारोपीमध्ये आम्हाला मदत भेटतील आणि अजून आमची अजून याच्यामध्ये जे काही रिकव्हरी होतील आम्ही टेक्निकल जे काही आमचा असणार आहे, कारण की आता प्राथमिक इन्व्हेस्टिगेशन झालेलं आहे आणि हे जे आम्हाला जे अस्थिया भेटलेली आहे त्याचा आम्ही फॉरेन्सिक ऑडिट, फॉरेन्सिक डिटेलिंग आणि फॉरेन्सिक मॅचिंग सुद्धा आम्ही D N A matching, D N A testing हे सुद्धा आम्ही करणार आहोत. तर हे इन्व्हेस्टिगेशन अत्यंत प्रोफेशनल रित्याने, ही साक्ष्याचा व्यापार सुद्धा आम्ही करत आहे. अत्यंत प्रोफेशनल रित्याने इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे आणि तपासामध्ये नंतर याच्यामध्ये आम्हाला भेटेल. हे हत्याचं कारण मूळ कारण असा होता की जे मुख्य आरोपी आहे चंद्रकांत बोरकर आणि जे मृत व्यक्ती आहे अक्षय नागलकर यांचा जुना वाद होता.
अक्षय नागलकरचा भाऊचा एम पी डी झाला होता, तर याबाबत त्यांना आक्रोश होता की चंद्रकांत बोरकर मुळे हे झालेलं आहे, त्यांनी तक्रार दिली आहे, असं त्यामुळे झालेलं आहे. तर त्यांचा जुना वाद मुळे ते हत्याचा कट रचण्यात आला आणि याच्यामध्ये जे काही सर्व नाव आरोपी आहेत ते सर्व आता अटक झाले आहे.
सर्व आरोपी अटक झाल्याने संपूर्ण खुनाच्या घटनेचा व कशा प्रकारे प्रेताची विल्हेवाट लावली याचा उलगडा झाला. एकंदरीत सर्व आरोपींची सविस्तर विचारपूस केली असता यातील मयत अक्षय नागलकर याचा भाऊ शुभम विनायक नागलकर हा चंदू बोरकर याच्यासोबत झालेल्या वादामुळे एम पी डी ए कायद्यान्वये एक वर्षासाठी कारागृहात स्थानबद्ध झाला. यावरून अक्षय नागलकर याने चंदू बोरकर याला धमकावले होते. त्यामुळे चंदू बोरकर मागील काही महिन्यांपासून अक्षय नागलकर याचा खून करण्याचा कट रचत होता. त्यासाठी त्याने या सर्व आरोपींना वेगवेगळ्या कारणाने विश्वासात घेत अक्षय नागलकर याचा खून करण्यासाठी तयार केले होते.
हमारा सबसे प्राइमरी जो फोकस रहता है आरोपी अरेस्ट करना, उनसे जो मेजर रिकवरीज है सब आरोपी अरेस्ट हो जाना और रिकवरीज करना. और जैसा कि एक नागरिकों में संभ्रम था या कुछ लोगों में था कि बॉडी मिली नहीं तो प्रूफ कैसे होगा, तो इसलिए ये मेजर एक जो इस इन्वेस्टिगेशन का अगर सक्सेस अभी बोल सकते हैं कि जो उसके रिमेन्स हैं वो हमको मिले हैं और उसके अस्थियों का हमने डी एन ए मैचिंग के लिए भी हमने भेजा है.
अक्षयच्या हत्या प्रकरणात दोन नवे खुलासे झाले. एकतर देशी कट्टा वापरला गेला आणि दुसरे म्हणजे खून करण्यासाठी ब्रह्मा भाकरे यांच्या मार्फतीने गायगाव रोडवरील बंद पडलेले हॉटेल चालविण्यासाठी घेतले होते. अक्षयचे हाडे पोलिसांनी जप्त केले असून या हाडांचा फक्त डी एन ए अहवालाची प्रतीक्षा पोलीस करत आहेत, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.
अक्षयच्या हत्या प्रकरणात दोन नवे खुलासे झाले. एकतर देशी कट्टा वापरला गेला आणि दुसरा म्हणजे खून करण्यासाठी ब्रह्मा भाकरे यांचे मार्फतीने गायगाव रोडवरील बंद पडलेले हॉटेल चालवण्यासाठी घेतले होते. अक्षयचे हाडे पोलिसांनी जप्त केले असून या हाडांचा फक्त डीएनए अहवालाची प्रतीक्षा पोलीस करत आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली. अक्षयचा खून केल्यानंतर प्रेत जाळून त्याची विल्हेवाट लावण्यासाठी मोरगाव भाकरे शेत शिवारातील ब्रह्मा भाकरे यांच्या शेतात टीन पत्राचे रूम बांधून प्रेत जाळण्यासाठी लागणारे लाकडे अगोदरच टीन पत्राने रूमच्या मागे आणून ठेवले होते. अक्षय नागलकर याला मारण्यासाठी हॉटेलमध्ये जेवणाच्या बहाण्याने बोलवण्याची जबाबदारी आशू वानखडे याला देण्यात आली होती. आशू वानखडे याचे अक्षयसोबत जुने वाद असल्यामुळे तो यामध्ये सहभागी होण्यासाठी तयार झाला होता. मिसिंग प्रकरणात खुनाचा गुन्हा तर दाखल झाला होता, पण देशी कट्टा वापरल्याने गुन्ह्यात वाढीव कलम आर्म ॲक्टची समाविष्ट करण्यात आली आहे. आरोपितांनी हत्येनंतर मृतकाचा मृतदेह घेऊन जाण्याकरिता वापरलेली एक टाटा इंडिगो कार तसेच गुन्ह्यात वापरलेल्या इतर तीन मोटारसायकल जप्त करण्यात आल्या आहेत. आरोपितांचे घरझडतीमध्ये एकूण सात मोबाईल आणि सहा जिवंत काडतूस जप्त करण्यात आली आहेत.
सुद्धा रिकव्हरी झालेली आहे. आठ जिवंत कारतूस रिकव्हरी झालेली आहे.
जाळण्याच्या साठी जे जे काही सामग्रीचा वापर केला होता ते पण आम्हाला माहिती भेटली आहे. तो पण आता अजून आरोपी आज वाढी पीसीआर पाच दिवसचा अजून म्हणजे आठ आरोपी सात दिवसचे पीसीआर मध्ये होते, आज पण पाच दिवसचा पीसीआर आम्हाला भेटलेला आहे. तर आता पीसीआर मध्ये जे काही आम्हाला अजून रिकव्हरी करायची तो पण आता पुढच्या दिवसमध्ये होतील. आणि अत्यंत क्लिष्ट स्वरूपाचा गुन्हा होता, कारण की जे आरोपी होते त्यांच्यावर अगोदर म्हणजे आठ दहा वर्षा अगोदरचे काही गुन्हे होते, त्यांना पोलिसांचा वर्किंग प्रोसेस माहिती होता, तर त्यांनी त्या हिशोबाने हे कृत्य केलेलं आहे. आणि अजून एक फोर व्हीलर, तीन मोटरसायकल्स हे सुद्धा याची रिकव्हरी झालेली आहे. आता पुढच्या काळामध्ये आमचा असा धोरण आहे की कसं हे जे गुन्हा आहे त्याच्या दोषारोप सिद्धीसाठी काय काय पुरावे गोळा करायचे आहे, कारण की जे चांगले लीगल एक्सपर्ट्स आहे, चांगले पीपीज आहे, त्यांच्यासोबत त्यांच्यासोबत अकोला पोलिसांचा आतापासूनच आमचं बोलणे सुरू आहे की कसं हे केसला वॉटर टाईट केस करून लवकरात लवकर चांगली चार्जशीट आम्ही पाठवून कोर्टामध्ये दोषासिद्धी दोषसिद्धीसाठी दोषारोप सिद्धीसाठी हे करणार. आणि याच्यामध्ये थोडासा कॉम्प्लेक्स गुन्हा होता, त्यामुळे मी एस डी पी ओ सिटीला आदेश दिलेला होता की हे गुन्ह्याचा तपास ते स्वतः करतील आणि त्यांनी हे स्वतः हे गुन्ह्याचा तपास घेतलेला आहे, ते स्वतः करत आहे. आज जे नवा आरोपी आहे शिवा माळी.
एकंदरीत सदर प्रकरणामध्ये यातील आरोपी यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी पाहता यातील आरोपितांनी अक्षय विनायक नागलकर यांचा खून करून त्याचे प्रेत जाळून त्याची राख नदीत फेकून देऊन पुरावे नष्ट केल्यामुळे आपण न्यायालयातून निर्दोष सुटून जाऊ याचे नियोजन करून खून केल्यानंतर प्रेत न मिळण्याची काळजी घेण्याचा प्रयत्न केला होता. तपासामध्ये घटनास्थळावरून संकलित करण्यात आलेल्या इलेक्ट्रॉनिक व फॉरेन्सिक पुराव्याच्या आधारावर आरोपींना कठोर शिक्षा होईल एवढे पुरावे निष्पन्न झाले आहे, अशी माहिती एका पत्रकार परिषदेत पोलिसांनी दिली. Bureau report, R R C News, Akola.